आपण पाहता JANSHAKTI news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. शेतकऱ्यांच्या समस्या न सोडवल्यास तीव्र आंदोलन, राजू पोवार. शेतकऱ्यांच्या कोणत्याही पिकाला हमीभाव देण्यासाठी सरकार तयार नाही, त्यामुळे शेतकरी देशोधडीला लागला आहे. साखर कारखानदारांनी एफ आर पीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लुबाडणूक चालवली आहे. उसाला कारखान्याकडून चार हजार आणि सरकारने दोन हजार रुपये दर देणं अपेक्षित असतानाही तीन हजार रुपये दर देऊन शेतकऱ्यांची फसवणूक करत आहेत. शेतकऱ्यांना न्याय न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा रयत संघटनेचे राज्य अध्यक्ष राजू पोवार यांनी दिला. शेतकऱ्यांच्या विविध समस्यांबाबत संघटनेतर्फे मोर्चा काढून तहसीलदार आणि मंडल पोलीस उपनिरीक्षकांना निवेदन देण्यात आलं. त्यानंतर हा मोर्चा बेळगावकडे निघाला. त्यावेळी पोवार बोलत होते. पोवार म्हणाले, बेळगाव जिल्ह्यातील साखर कारखाने दराची घोषणा न करताच ऊसतोड सुरू केली आहे. जोपर्यंत शेतकरी अन्याय अत्याचाराविरुद्ध व पिकांना हमीभाव देण्यासाठी रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत शेतकरी वर्गाला न्याय मिळणार नाही. शेतकऱ्यांना बारा तास वीज, शेतकऱ्यांचे कर्जमाफी झालीच पाहिजे. वजन काटा मारून शेतकऱ्यांची लुटमार सुरू आहे. त्यामुळे आम्ही कर्नाटक राज्य सरकारकडे मागणी करून एपीएमसीच्या माध्यमातून पंधरा वजन काटे मंजूर केले आहेत. खते, औषधे, बी बियाणाचे दर गगनाला भिडले आहेत, तरीही खर्चाच्या तुलनेत ऊसाला भाव मिळत नाही. शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवरच आमचा लढा सुरू आहे. त्यामुळे हमीभाव घेण्यासाठी संघटित लढा देण्याचं आवाहन त्यांनी केलं. बुलढाणा येथील शेतकरी संघटनेचे रविकांत तुपकर यांनी साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांच्या ऊसाला वाढीव दर देऊन त्यांचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न करावा. आपला लढा हा शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू राहणार असून कर्नाटकातील प्रत्येक आंदोलनावेळी आपण सहभाग घेणार असल्याचं सांगितलं. यावेळी अक्कोळ क्रॉसवरून मोर्चाला प्रारंभ झाला. हा मोर्चा बसस्थानक, धर्मवीर संभाजीराजे चौक, साखरवाडी, नगरपालिका कार्यालय मार्गे तहसीलदार कार्यालयाजवळ पोहोचला. यावेळी शेतकऱ्यांनी विविध घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला होता. येथे उपतहसीलदार एम बी डंगी, मंडल पोलीस निरीक्षक बी एस तळवार यांना निवेदन देण्यात आलं. त्यांनी निवेदन स्वीकारून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवण्याची ग्वाही दिली. त्यानंतर मोर्चा बेळगावच्या दिशेने रवाना झाला. मोर्चामध्ये बळीराजा पक्षाचे बाळासाहेब रास्ते, जय शिवराय संघाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष शिवाजी माने, सदाशिव कुलकर्णी, बाळकृष्ण पाटील, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे डॉक्टर सुदर्शन घेरडे, कलगोंडा कोडगे, सर्जेराव हेगडे, एकनाथ सादळकर, दगडू झेंडके, दत्ता लाटकर, संजय पोवार, एम I Havaldar, Mayur Powar, Ramesh Patil, Sadashiv Kulkarni, Pawankumar Patil यांच्यासह निपाणी मतदारसंघातील रयत संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकऱ्यांसह महिला सहभागी झाल्या होत्या.
कर्नाटक राज्य रयत संघटनेचा राजू तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
राजू तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
बाळासाहेब रास्ते तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
सुदर्शन ज्ञाने तुम आगे बढ़ो, डॉक्टर सुदर्शन ज्ञाने तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
शिवाजीराव तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
कर्नाटक संघटनेಗೆ, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಟನೆಗೆ ಜೈ ಕಿಸಾನ್, ಜೈ ಕಿಸಾನ್.
जय जवान, जय जवान.
करून बस स्टँड पर्यंत पादयात्रेने जायचं आहे. तिथं सन्मान्य तहसीलदार साहेब निवेदन स्वीकारायला येणार आहेत. तिथं राजूंना रविकांत भाऊ तुपकर नेत्यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देऊन तिथून आम्ही आपापल्या गाडीतनं पुढे बेळगावला मार्ग करायचं आहे.
सर्वांना विनंती आहे आणि सर्वजणांनी पूर्ण इथून तहसीलदार ऑफिसला जायचं नाही, सर्कलला तिथं तहसीलदार साहेब येणार आहेत, तिथं निवेदन द्यायचं आहे आणि सगळ्यांनी आपापल्या गाडीत बसायचं आहे. कुणी ओव्हरटॅक करायचं नाही एकमेकाला, टोल नाका कुणी द्यायचा नाही. आणि विधानसौधच्या थोडंसं अलीकड मागच्या वर्षी सगळीजण थांबलो होतो त्याच ठिकाणला उतरून चालत जायचं आहे. कुणी घाई गडबड करू नका, कारण आपण ज्या फुकट मिळाली पाहिजे, बारा तास लाईट मिळाली पाहिजे, कर्ज माफी झाली पाहिजे, या उद्देशासाठी आपण आलेला आहे. ह्यो कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही आहे. सर्वांनी शिस्तबद्ध जायचं आहे, एवढ्या सर्वांना सूचना. अजून कोणी गाड्या येत असतील त्यांनी पण एकमेकाला फोनचं कॉन्टॅक्ट करून पाठीमागाने कुणी गाडी बंद पडली, काय बंद पडली, ज्या त्या गावच्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की ज्या गाड्या गावातनं ज्या कार्यकर्त्यांनी ज्या शेतकरी बांधवांना घेऊन आलंय त्यांची इथं गावापर्यंत पोहोच करायची जबाबदारी ज्या त्या कार्यकर्त्यांची आहे.
आणि विशेष करून गेले वीस वर्षाला स्वतः खिशातले पैसे राजवानांनी पाण्यासारखे खर्च करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. त्यांचं अनेक जण आमच्या निपाणी तालुका रयत संघटनेच्या वतीनं सर सर स्वागत करतो.
कर महाराष्ट्रातल्या बुलढाणा जिल्ह्यातनं या ठिकाणी आलेलो आहे. बुलढाणा जिल्हा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मामाचं गाव म्हणजे त्यांचा आजोळ सिंदखेड राजा, जिजाऊ मासाहेबांचं जन्मगाव म्हणजे आमचा सिंदखेड राजा बुलढाणा जिल्हा. तिथली माती कपाळाला लावून कर्नाटकच्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही दाखल झालेलो आहे.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
या रॅलीची सुरुवात करण्यासाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे ते आमचे मित्र आणि ज्यांचा कायम आम्हाला पाठिंबा असतो असे तुमचे आमचे लाडके नेते माननीय राजूभाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघतो आहे. मी त्याचबरोबर जय शिवराय शेतकरी संघटनेचे संस्थापक आमचे मित्र आमचे भाऊ माननीय शिवाजीराव माने हे सुद्धा या ठिकाणी आहेत. बाळासाहेबजी रास्ते या ठिकाणी आलेले आहेत. सुदर्शनजी डॉक्टर सुदर्शनजी घेरडे या ठिकाणी आले शेतकरी कामगार पक्षाचे आणि आपण सगळे निपाणी परिसरातली मंडळी. भावांनो, मी दलित चळवळीमध्ये काम करतो आहे. जयसिंगपूरला ऊस परिषदेला दरवर्षी आलो त्यावेळी तुमच्या निपाणी भागामध्ये माझ्या अनेक वेळा सभा झालेल्या आहेत, अनेक वेळा सभा झालेल्या आहेत आणि या परिसरामध्ये अनेक दौरे सुद्धा आम्ही त्या निमित्तानं केलेले आहेत. म्हणून तुमच्या सगळ्यांशी अनेकांशी माझा जिव्हाळा आहे, माझा स्नेह आहे. मला आनंद वाटतोय. राजूभाऊ पवारांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. स्वतःच्या घरातले पैसे खर्च करून स्वतःच्या घरातले पैसे खर्च करून शेतकऱ्यांसाठी लढणं ठेवून द्या, हे काय साधं सोपं काम नाहीये. लक्षात ठेवून द्या, ठेवून द्या, साधं सोपं काम नाहीये. मी यावर्षी बुलढाणा लोकसभेची निवडणूक अपक्ष लढलो. मी अपक्ष निवडणूक लढून सुद्धा फार थोड्या मतांना लोकसभा हरलो यावर्षी. म्हणजे मला अडीच लाख मतं लोकसभेला मिळाली आणि माझ्या उमेदवार जो जिंकून आला त्याला साडेतीन लाखाच्या पेक्षा कमी मतं मिळाली.
Disconnected.
चार विधानसभा मतदारसंघामध्ये मला अपक्ष शेतकऱ्यांनी लीड दिला. अपक्ष असून दोन विधानसभा मतदारसंघामध्ये मला जरा पराभव पत्करावा लागला. पण महाराष्ट्रामध्ये सांगलीचे विशाल पाटील अपक्ष निवडून आले, वसंतदादाचे नातू, आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये अपक्ष उमेदवाराला सगळ्यात जास्त मतं जर कुठं असतील तर ती तुमच्या आशीर्वादानं मला मिळालेली आहे. सुदैवाने मी जिंकायला पाहिजे. सुदैवानं राजूभाऊ पवार माझ्या प्रचाराला आलते. आमच्या सोयाबीन कापसाचे आम्ही पन्नास पन्नास हजार शेतकऱ्यांचे मोर्चे त्यावेळी काढले दरवर्षी. त्या मोर्चाचं नेतृत्व करायला, पाठिंबा द्यायला कर्नाटकाहून राजूभाऊ तिथं आले.
आणि आज राजूभाऊच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघतो आहे, म्हणून आम्ही सगळे महाराष्ट्रातला पाठिंबा द्यायला हजार किलोमीटरवरून या ठिकाणी आलेलो आहे. भावांनो, माझी तुम्हाला एकच विनंती आहे की चळवळीचे नेते लवकर तयार होत नाही, घर खोदून कोणी कार्यक्रम करत नाही, घरातले पैसे खर्च करून कोणी कार्यक्रम करत नाही. आमचा राजूभाऊ घरातले पैसे खर्च करून कार्यक्रम करतात. अशा नेतृत्वाला ताकद देणं, अशा नेतृत्वाला जपणं ही तुमची आमची शेतकऱ्यांची जबाबदारी आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणी करत नाही या काळामध्ये. निवडणुकीत भरमसाठ पैसा टाकायचा, निवडून यायचं, पडलं तर पुढच्या निवडणुकीतच भेटायचं, असं सगळं करतात. परंतु ऊस उत्पादकांना न्याय मिळाला पाहिजे, मोफत वीज मिळाली पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, असे अनेक प्रश्न घेऊन जी आजची रॅली आणि आजचा मोर्चा निघतो आहे. आजचा मोर्चा हा भूतो न भविष्यती मोर्चा निघणार आहे आणि मी पूर्ण वेळ तुमच्या सोबत सहभागी होणार आहे. मोर्चा शिस्तीत चला, घोषणांचा पाऊस पडला पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे तुम्हाला काय म्हणायचंय, तुम्ही कशासाठी रस्त्यावर उतरलाय, तुमची मागणी काय. नाही तर मोर्चात गेले आणि घरी आले आणि एकही घोषणा दिली नाही, काही अर्थ नाही. स्वातंत्र्याच्या काळामध्ये ज्यावेळी स्वातंत्र्यासाठी लढाया उभ्या राहिल्या, ती स्वातंत्र्याचीच लढाई आहे आपली, फक्त ही शेतकऱ्याच्या स्वातंत्र्याची लढाई आहे, आपल्या बाबा बापाच्या घामाच्या दामाची लढाई आहे. राजूभाऊ पवारांना मी तुमच्या साक्षीनं सांगेन, राजूभाऊ तुम्ही एकटे नाही, ज्या ज्यावेळी तुम्ही आवाज द्याल हजारो संख्या हजारोच्या संख्येनं तुमच्या मदतीला धावून येण्याची आमची तयारी आहे. तुम्ही चिंता करू नका. महाराष्ट्रात आमची सुद्धा ताकद आता मोठी तयार झालेली आहे, त्यामुळं तुमच्या पाठीशी महाराष्ट्रातला शेतकरी खंबीरपणे उभा आहे हे सांगायला रविकांत तुपकर इथं खऱ्या अर्थानं आलेला आहे. तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो पुऱ्या ताकदीनं. चेहरे चेहऱ्यावर बारा वाजून मोर्चाला जायचं नाही, लक्षात घ्या. चेहरा पडेल चालले मोर्चाला, हॅट चला जोश में जाने का. रक्त सळसळलं पाहिजे मोर्चात जाताना, रक्तानं उसळ्या मारल्या पाहिजे. अरे आम्ही काही भीक मागायला चाललो नाही, आम्ही तुमच्या उरावर नाचायला, रास्त भाव मागायला, घामाच्या दाम मागायला त्या ठिकाणी येतोय, हे सरकारला तुम्हाला ठणकावून सांगायचं आहे.
कर्नाटक राज्य रयत संघटनेचा, कर्नाटक राज्य रयत संघटनेचा जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
वेळ
रविकांत भाऊ आगे बढ़ो, रविकांत भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
असं जाणलं पाहिजे की आजच्या मोर्चाचा मेसेज सबंध देशामध्ये गेला पाहिजे. एवढ्या ताकदीच्या घोषणा आणि एवढ्या ताकदीचा जोश आपल्या आजच्या बेळगावच्या मोर्चामध्ये असला पाहिजे. एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो, बाकी उरलेलं तिकडे बोलतो. धन्यवाद.
विनंती.
साईडला घ्या म्हणताना काय तर उगाच विचारायला ऐकत जावं मागं मागे जरा.
आता शिवाजीराव माने यांचा सत्कार राजूअण्णा पवार यांनी करावा असं सांग सांग सांग.
शिवाजीराव माने साहेबांचा, रविकांत तुपकरे साहेबांचा, डॉक्टर हेगडे साहेबांचा, डॉक्टर रास्ते साहेबांचा, राजू अण्णा पवार साहेबांचा,
पवार यांनी, सुदर्शन घेरडे यांचा सत्कार राजूअण्णा पवार यांनी करावा असं विनंती करतो. कर्नाटक राज्य राज्य संघटनेचा अरे कोण म्हणताय देत नाही. उदय पाटील यांचा सत्कार राजूअण्णा यांनी करावा.
आणि कोण आहे काका या
ये ना तो मागं ढकलून सुद्धा ये ना.
कुलकर्णी साहेब यांचा सत्कार राजूअण्णा पवार यांनी करावा.
हा बास काय
कर्नाटक राज्य राज्य संघटनेचा राजूअण्णा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
राजूअण्णा तुम आगे बढ़ो, रविकांत भाऊ तुम आगे बढ़ो, शिवाजीराव माने तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
तुमच्यातलं कोणतर घाला. हे निपाणीच्या महिला
समोर येण्याचं आहे.
निपाणीच्या कुठे आहेत बघ जरा महिला. निपाणी निपाणी तुम्ही टावेल घेतला नाही?
बघा इकडे इकडे बघा.
जरा बाबा
जरा बाबा.
राजूअण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, रविकांत भाऊ तुम आगे.
पूर्ण असं हो क्रॉस.
ಈಗೇನು ನೀವು ಕೆಲವೊಂದು ಸಮಸ್ಯೆಗಳ ಬಗ್ಗೆ ನಮಗೆ ಮನವಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ. ಆ, ಸದರಿ ಸಮಸ್ಯೆಗಳ ಕುರಿತಾಗಿ ನಾವು ಲಿಖಿತ ರೂಪದಲ್ಲಿ ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಏನು ಬೇಡಿಕೆಗಳ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಲಿಖಿತವಾಗಿ ಬರಿತೀವಿ.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती वाईस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.